दिक्षा ॲपच्या माध्यमातून ब्लेंडेड ऑनलाईन कोर्स जाणून घेऊया सोपी पद्धत. ऑनलाईन ब्लेंडेड कोर्स कंप्लीट करण्यासाठी सर्वात आधी तुम्हाला प्ले स्टोअरला जाण्या जावे लागेल आणि त्यामध्ये दिक्षा हे ॲप इन्स्टॉल करावं लागेल. आता माझ्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल केलेलंच आहे, त्यामुळे मी डायरेक्टली ओपन करणार. आता दिक्षा ओपन केल्यानंतर महत्त्वाचा मुद्दा हा आहे की तुम्हाला त्याला लॉग इन करणे खूप महत्त्वाचं आहे. लॉग इन तुमच्या नावानिशी, तुमच्या ईमेल किंवा मोबाईल नंबरनी केल्याशिवाय तुम्ही कोर्स कंप्लीट करू शकणार नाही. त्यामुळे जेव्हा तुमचं दिक्षा ओप ॲप ओपन होईल तेव्हा बघा असा सरफेस त्यावर दिसेल. ॲज अ गेस्ट तुम्हाला तिथे दिसेल, पण तुम्हाला लॉग इन करणं खूप महत्त्वाचं आहे. लॉग इन करण्यासाठी खाली बॉटमला तुम्हाला उजव्या बाजूला प्रोफाईल हे ऑप्शन दिसत आहे. या प्रोफाईलवरती क्लिक करावं लागेल आणि प्रोफाईलवर क्लिक केल्यानंतर आपली माहिती इथे दिसेल, कारण की मी यापूर्वी भरलेली आहे. त्यामुळे सर्वात खाली गेल्यानंतर तुम्हाला लॉग इन हे ऑप्शन दिसते. त्या लॉग इनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला यापूर्वी जर तुम्ही कधीच रजिस्टरसुद्धा नाही सण केलं, दीक्षाला यूजच केलं नाही, तर तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागेल. परंतु तुम्ही यापूर्वी कधी यूज केलं आहेच तर त्यासाठी तुम्हाला <clears throat> तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकावा लागेल. आता यामध्ये दोन ऑप्शन आहे. कधी आपण मोबाईलचा पासवर्ड जर आपल्या दीक्षाचा विसरलो आहे तर तुम्हाला एक ऑप्शन आहे खाली साइन इन विथ गुगल. तुम्ही तुमच्या गुगलचं जे तुमचं अकाउंट असते त्यासोबतसुद्धा तुम्ही त्याला लॉग इन करू शकता. बघा, मी मोबाईल नंबरसुद्धा टाकून पाहिला आणि इथे गुगलसोबत मी कनेक्ट करून पाहिलं. तर गुगलसोबत जरी कनेक्ट केलं तरी आपलं इथे लॉग इन डायरेक्टली झालेलं आहे, म्हणजे कुठलाही पासवर्ड टाकायचंसुद्धा काम नाही. त्यानंतर तुम्हाला जो कोर्स आता कंप्लीट करायचा आहे त्याचं जे नाव आहे कोर्सेसचं, जसे चार विषय आपल्याला महत्त्वाचे कंप्लीट करणे आहे, मराठी, इंग्रजी, गणित आणि सामाजिक शास्त्र, सोबत विज्ञानसुद्धा आहे. तर तुम्हाला जो कोर्स कंप्लीट करायचा आहे तो एकतर इथे तुम्हाला क्यू आर कोड स्कॅनर दिसते, त्यामधून तुम्हाला जो पी डी एफ विविध कोर्सेसचं पुरवला आहे ते स्कॅनसुद्धा करू शकता, किंवा तुम्हाला जो कोर्स लिंक दिलेली आहे त्या पी डी एफमध्ये त्यावर टच करूनसुद्धा तुम्ही इथे यूज करू शकता. किंवा तुम्हाला तिसरं ऑप्शन असं आहे जे सोपं आहे, तुम्हाला इथेच दीक्षावर सर्च इन दीक्षावर दिलेलं आहे, त्यामध्ये जर तुम्ही सर्च केलं जसं मराठीचे जे किंवा गणित विषयाचे कुठलाही कोर्स असो त्याला नाव दिलेले आहे आणि ते महाराष्ट्राने निर्माण केलेले कोर्स आहे, कारण की दीक्षा हे पूर्ण national one nation one app आहे. तर तुम्हाला एम एच टाईप करावं लागेल, खाली अंडर कोड आणि इथे मराठी असं जर तुम्ही लिहिलं आणि सर्च केलं तर सर्वात आधीच तुम्हाला वर जो आपला मराठी भाषा मूलभूत कौशल्य विकास हा कोर्स दिसतो तो आहे आपला मराठी विषयाचा प्राथमिकचा कोर्स. याचप्रमाणे तुम्हाला जर असं वाटलं की आपल्याला गणित विषयाचा कोर्स कंप्लीट करायचा आहे तर गणित विषयाचा प्राथमिकचा कोर्स आहे, त्याला नाव आहे हसत खेळत गणित. तुम्ही हसत खेळत हा जरी शब्द एक टाकला आणि सर्च केलं तर बघा हसत खेळत गणित शिक्षण प्राथमिक स्तर हा कोर्स तुम्हाला इथे येऊन जाईल. आणि जेव्हा तुम्हाला हा कोर्स इथे ओपन करायचा आहे दिसल्यानंतर, जसं मराठीचा बघूया आपण, कोर्स ओपन केल्यानंतर तुम्हाला जॉईन कोर्स करायचा आहे. आता बघा इथे डेटसुद्धा दिलेली आहे. आता डेट वाढून दहा बारा दोन हजार चोवीसपर्यंत आपण हे कोर्स कंप्लीट करू शकतो. जॉईन कोर्स केल्यानंतर तुम्हाला इथे आपली जी माहिती आहे ते कन्सल्ट करून द्यायची आहे आणि शेअर करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जे मॉड्यूल्स दिलेले आहे प्रस्तावनापासून तर फायनल असेसमेंटपर्यंत सर्व कंप्लीट करायचे आहे. त्यामध्ये एक एक व्हिडिओज प्ले होतील, तो एक एक व्हिडिओ तुम्हाला इथे पाहायचे आहे आणि एक एक तुमचा जो कोर्स आहे कंप्लीट करायचा आहे. संपूर्ण कोर्स कंप्लीट केल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये फायनल असेसमेंट करायचं आहे आणि नंतर तुमची पी एल सी घेतली जाईल विषय सहाय्यक यांच्याकडून आणि तुम्हाला सर्व कोर्सचं कंप्लीट केल्यानंतर प्रमाणपत्रसुद्धा इथे मिळणार आहे. तर अशा पद्धतीने अनेक शिक्षकांना दीक्षा इन्स्टॉल करणे, दीक्षामध्ये लॉग इन करणे हे बऱ्याच अडचणी येत होत्या, त्यामुळे हा व्हिडिओ बनवता बनवण्यात आला आहे. तर या माध्यमातून अशा सोप्या पद्धतीने तुम्ही आपले ब्लेंडेड कोर्सेस कंप्लीट करू शकता. धन्यवाद.